सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला असून महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या गलथान कारभारामुळे शामरावनगर येथील महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. सांगलीच्या शामरावनगरमध्ये पाणी भरीत असताना महिलांमध्ये वादावादीवेळी आफिया शकील मिरजे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शामरावनगरमध्ये गेल्या वीस दिवसांपासून पाणी पुरवठा खंडित आहे. या भागामध्ये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. यावेळी पाणी भरताना महिलेची वादावादी सुरू असताना आफिया शकील मिरजे ही जागीच बेशुद्ध पडली. तिला उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं, मात्र तिचा आज मृत्यू झालाय. याआधी पाण्यासाठी पुरुषांमध्ये तलवार हल्लाही झालाय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. तसंच महापालिकेवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
तर याला जबाबदार महापालिकेचे ते पाणी पुरवठ्याचे अधिकारी, या संबंधित या वार्डाचे नगरसेवक हे आहेत. तर महापालिकेच्या या गलथान कारभाराबद्दल कित्येक वेळा आम्ही आयुक्तांना सांगितलं की पाणी पुरवठा सुरळीत करा, पण तेवढ्यापुरतं एका रात्रीत त्यांनी सोडतात आणि परत परत जसं होतं तसंच त्यांनी करतात. नगरसेवक, जे संबंधित अधिकारी आणि आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आम्ही मागणी करणार आहे.
सांगलीमधील शामरावनगर इथं गेल्या वीस दिवसांपासून पाणी पुरवठा खंडित आहे. पाईपलाईन फुटली असल्यानं पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे येथे गेल्या वीस दिवसांपासून शामरावनगरमध्ये दोन दिवस आड टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. परवा शामरावनगरमध्ये पाणी घेऊन टँकर आला होता. यावेळी महिलांनी पाणी भरण्यासाठी तारांबळ उडाली. यावेळी महिलांच्या पाण्यासाठी वादावादी सुरू झाल्यानं आफिया मिरजे या महिलेला जागीच बेशुद्ध पडल्या. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी डोक्याला जास्त ताण बसल्यानं त्या कोमात गेल्याचं सांगितलं. आज त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळं परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.
दगडफेक करणार आम्ही. आणि अजून पण विचारलं नाही येऊन की भांडणं कशामुळे झाली, काय झालं, त्यांनी विचारलं नाही आम्हाला येऊन.
नगरसेवक कुठल्याच कामाचे नाही.
हा, येत नाही.
आमच्या नगरसेवक एक पण नाही.
मतं मागायला पण यायचं नाही त्यांनी, चप्पलच मारणार. मतं मागायला पण यायचं नाही त्यांनी, चप्पलच मारणार.
लांबच त्यांनी निवडून आल्यापासून वार्डात आलेले नाहीत.
रस्ते कसे, गट्टे कसे, हे सुद्धा बघायला बघत नाही. तुम्ही जाऊन नुसतं बघा तिथं काय परिस्थिती झाल्या. पोटात घालून यायला लागले माहितीये काय? त्यांच्या सासवाचे जीव जायला तिथं. कोण नाही घरात, त्यांचा बाप आहे माणूस एकटाच आहे बघा तो आता.
तर घेऊन आज जाऊन जरा
नाही हो, जरा.
Suchit Dodke, S B N Marathi, Sangli.